नांदेडमधील उमरी तालुक्यातील गोळेगाव येथे प्रेमसंबंधांच्या वादातून एका विवाहित तरुणी आणि तिच्या प्रियकराची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संजीवनी कंबळे आणि तिचा प्रियकर लखन भंडारे यांची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांचे मृतदेह पाय बांधून विहिरीमध्ये फेकून देण्यात आले. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरामध्ये मात्र एकच खळबळ उडाली आहे. बोरजुन येथील रहिवासी असलेल्या संजीवनी आणि लखन यांचे गेल्या काही वर्षांपासून प्रेमसंबंध होते. संजीवनीचे लग्न गोळेगाव येथे झाल्यानंतरही त्यांचे संबंध सुरूच होते. सोमवारी लखन संजीवनीला भेटण्यासाठी गोळेगाव येथे आलेला होता. त्यावेळी संजीवनीच्या सासरच्या मंडळींनी दोघांना एकत्र पकडलं. त्यानंतर त्यांनी संजीवनीच्या माहेरच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं. संतापलेल्या कुटुंबियांनी दोघांनाही अमानुष मारहाण केली. त्यानंतर त्यांचे हातपाय दोरीने बांधून त्यांना बोरजुनी शिवारातील एका विहिरीमध्ये फेकून देण्यात आलं. या घटनेमध्ये दोघांचाही बुडून मृत्यू झाला आहे. रात्री उशिरा पोलिसांनी विहिरीतून दोघांचे मृतदेह बाहेर काढले. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 3 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेले होते आणि त्यांनी तपास सुरू केला. हे ऑनर किलिंग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला होता. त्यानंतर पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून या घटनेतील इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेमुळे समाजात नैतिकता आणि संबंधांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. या घटनेने मात्र नांदेड जिल्हा पुरता हादरून गेलाय.